आईचा जोगवा जोगवा मागेन,
ऐसा जोगबा जोगबा मोगिन,
आईचा जोगवा जोगवा मागेन,
ईच जोगबा जोगबा मोगिन,
अनादी निर्गुण प्रगटली भवानी,
ई अनादि निर्गुण प्रकटली भवानी,
मोह महिषासुर मर्दना लागुनी,
ही मोह महिषासुर मर्दना लागोनी,
त्रिविध तापाची करावया झाडणी,
ई त्रिविध तापाची करावया झाडणी,
भक्ता लागी तो पावसी निर्वाणी. ओ आईचा जोगवा जोगवा
ऐसा जोगबा जोगबा मोगिन, जोगबा जोगबा मोगिन, ऐसा जोगबा जोगबा मोगिन, जोगबा जोगबा मोगिन, जोगबा जोगबा मोगिन.
आई राजा उदे उदे उदे.
दो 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 दो.
चहा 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 चहा.
आता या वक्ताला चहा कडून आणायचा आई.
अरे चहा नसला तर वडापाव पण चालतोय.
आई वडापाव नाही इथं.
ए वडापाव नसला तर बिस्किटचा पुडा पण चालतोय.
आई माझा एक कोडा होता, माझा एक कोडा होता.
काय म्हटलं? अरे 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 जर का तुझं घोडा असेल, ए जर का तुझं घोडा असेल तिकडं गावाच्या बाहेर नेऊन सोड.
ओ हा हो. आई घोडा नाही का, आई कोडा होता कोडा.
लवकर लवकर विचार.
हा बर.
देवाचं नवीन वार आहे, त्यातली त्या देवाचा सीझन चालू आहे.
हा
दोन दोन कार्यक्रम असते देवाला.
हा
ए एकदा का देवाचं वारं गेलं की परत देवाला वार आणण्यासाठी 7-8-10 फॅन लावावे लागतात,
हा हा.
तवाच वार येतं बघ.
आई माझा कोडा असं होता.
हा कसं होत?
आई माझा कोडा असं होता.
ए कसं होत?
आई आमच्या साऊंड सिस्टीमला काकाची दारू कधी सुटन?
आ बघत
हा
कशाला बिचाऱ्याच्या मुळे उठलंयस?
तेच विचारा म्हणले.
ए एवढी चांगली साऊंड सिस्टीम लावली, तुला बिघडून ठेवायची वाटत.
हा नाही नाही.
पण बघता काळजी करू नको.
हो हा
ए काळजी करू नको, सिस्टीम आल्या दादाची दारू सुटल.
कवा
ए सिस्टीम आल्या दादाची दारू सुटल, जेव्हा त्याचा लिव्हर फुटल
कवा. हो. आई
तेव्हा कायमची सुटल.
माझा दुसरा कोडा होता का?
बघता जरा सोपं सोपं विचार
हा बर.
आणि आपल्यातली आपल्यातच विचार, कारण इथं बसलेली माणसं मला चॅप्टर दिसतात.
हो. हा हा
ए जर का तुझं काही चुकलं, जर का तुझं काही चुकलं तर तुला न मला डांबरीनं तानू तानू हणतेल बघ.
हा हा
आणि हे काय आपली आळंदी नाही, आपलं पुणे नाही, इकडं लवकर रस्ता सापडत नाही.
हो
आणि रस्ता जरी सापडला तर गाडी ओव्हरटेक होत नाही, सगळा सिंगल रस्ता बघता.
हो. आई माझं दुसरं कोडा असं होत, असं होत.
हा ए कसं होत? ए कसं होत?
आई काधी कोंबडी पांढरा अंडा का देते?
भक्त, देवाच्या अंगातलंच गेलं बघ.
हा. हा.
ए मला नाही वाटत एवढं सीझन देवाच्या अंगात येईल म्हणून.
हा.
काय म्हटला? काळी कोंबडी,
पांढरा अंड कधी देते?
काळी कोंबडी पांढरा अंड का देते?
का देते? हा.
भक्त, एक काम कर, उद्यापासून तू दी.
हा हा. हा. हा, मी कसं देऊ?
द्यायले बिचारी देऊ दे तिलाच.
का देते पण?
का देते? हे भक्त, एक काम करावं लागतं.
हा.
तुझी काळी कोंबडी पांढरा अंड देते, बरोबर ना?
हो.
एक काम कर, 3.5 मीटर कापड घे, त्याच्या 4 घड्या घाल, त्यामध्ये 5 किलो हिरवे लिंब टाक, 5 किलो टाचण्या टाक, ए 5 किलो गुलाल टाक, 5 किलो अगरबत्ती टाक, 5 किलो बिबो टाक, सगळ्याचं गठुडं बांध आणि तुझ्या कोंबडीच्या गळ्यात बांध.
हा. घेतलं. घातल्या. टाकले. टाकल्या. टाकला. टाकली. टाकले. हा. बांध. <laughs> आई, एवढ्या वजन मरण ना कोंबडी.
<laughs> ए भक्ता, सोपं आहे की.
हा. हा.
ए जर का तुझी कोंबडी वजन मेली, एकदा का तुझी कोंबडी वजन मेली, मग मला सांग अंड घालायचं कुठं प्रश्न येतोय?
मेली. हा. हो, ते खरंय.
देवाला वेळेत काढतो रे.
आई, तिसरं शेवटचे कोड होत.
हा भक्ता, तुला का वागणीकरांना गोत दिले का काय रे?
हा.
बागणीकरांना गोत दिले का काय?
सरपंच विचार म्हणले.
बरोबर विचार.
आई. आई.
बोल भक्ता, भक्ता बोल.
आई आई. आई सांगू आई.
सांगावं लागतं, पैसे घेतले.
आई.
ए बोल भक्ता, जास्त लढायला येऊ नको, नाही तर फटके खाशील.
I I. आई, येद्यावर पाऊस का पडत नाही?
हा भक्त, तुझ्या का वायरी बिरी तुटल्यात का काय?
हा हा.
का डीपी जळालाय का तुला व्होल्टेज कमी येते? नेमकं झालंय काय मला सांगा. तो ऋतू कोणता चाललाय रे?
उन्हाळा.
उन्हाळा. मग उन्हाळ्यामध्ये पाऊस काय तो टाकला बापन ढुलतो बरं.
हा, पावसाळा तर नीट पडाना नाही.
खरंय बघ भक्ता, पावसाळ्यात सुद्धा पाऊस पडाना, पण भक्ता आता उलट झाले.
हा. हा. हो.
उन्हाळ्यात पाऊस हजेरी लावायला आहे.
हो.
आजच हजेरी लावली होती इकडं.
हो.
बरं झालं थोड्या वेळाने गेलं, नाही तर आपल्याला रिकामं जावं लागलं असतं.
<laughs>
ए भक्ता, ए पावसाळ्यात पाऊस पडत नाही पण उन्हाळ्यात पाऊस पडावा लागला आहे.
हा. हो.
हो, याला कारण काय?
काय?
याला जबाबदार कोण आहे?
कोण?
भक्ता, कुठं तर तुम्ही आम्ही जबाबदार आहेत.
बर.
मला सांग, वेळेवर पाऊस पाहिजे ना?
हो.
चांगला पाऊस पाहिजे ना?
हो.
मला सांग, झाडं लावलीस का?
नाही नाही.
झाड लावलंस?
हा हा.
अरे एकीकडं सरकार सांगतंय झाडं लावा, एकीकडं नगरपालिका सांगते झाड लावा, एकीकडं आपलं ग्रामपंचायत सांगतंय झाड लावा.
हा. हो. हो.
लावलं झाड?
नाही नाही.
नाही लावलं.
हा हा.
का नाही लावलं झाड?
पाणी नाही ना आई झाडाला द्यायला.
अच्छा, म्हणजे झाडाला द्यायला पाणी नाही म्हणून तू झाड नाही लावलं.
हो. हो.
बघता, हे चांगलं कारण शोधलंयस बघ तू.
हा. हो.
झाडाला द्यायला पाणी नाही म्हणून झाड नाही लावलं, बरोबर?
हो.
बरोबर.
हो.
मला सांग, संडासला जातोस का?
हो.
जातो ना.
हा?
हा.
पाणी नेतो का?
नेतो ना.
खरं सांग.
नेतो नेतो.
तोंडाकडे बघून वाटतं येत नसेल. जाऊन दे, तुझा वैयक्तिक मामला आहे. मला सांग, आंघोळ करतोस का?
हो.
पाण्यानंच करतो?
हो.
भक्ता, ए भक्ता, तुला संडासला न्यायला पाणी आहे?
हा. हा. हो.
ए तुला आंघोळीला पाणी आहे?
हो.
तुला दारू टाकून प्यायला पाणी आहे?
हो.
अरे काय हो म्हणतो, सगळ्या गोष्टीसाठी पाणी आहे माणसाला, सगळ्या गोष्टीसाठी पाणी.
हो.
पण माणसाला झाड लावं म्हणलं की माणूस म्हणतो झाडासाठी पाणी नाही.
नाही.
पण एक गोष्ट लक्षात ठेव भक्त, इथं बसलेले सर्व भक्त, जोपर्यंत तुम्ही आम्ही एकत्रित येत नाहीत, एकत्रित येऊन पर्यावरण वाचवत नाहीत, निसर्ग वाचवत नाहीत, जोपर्यंत तुम्ही आम्ही झाडं लावत नाहीत तोपर्यंत तो भगवंत वेळेवर पाऊस पाडणार नाही. म्हणून दादानो झाड लावा. जन्माला आलात ना, मरताना एक तरी झाड लावा. झाडे लावा, झाडे जगवा. दुसरी गोष्ट म्हणजे पाण्याचा वापर जपून करा. पाणी अडवा, पाणी जिरवा. पण तुमचं आमचं सगळं कसं आहे माहिती का? सगळं उलट चालू आहे. आपलं असं चालू आहे, याला अडवा त्याची जिरवा, याला त्याला अडवण्यामध्ये, याची त्याची जिरवण्यामध्ये, याला त्याला नावं ठेवण्यामध्ये, आपल्या शेजारच्याचा आपल्या भावकीचा पाय खेचण्यामध्ये आजच्या माणसानं आपला आयुष्य वाया घातलं. म्हणून माझे संत मायबाप सावध करतात. महाराज म्हणतात, भल्या माणसा, देवानं तुला सुंदर नरदेह दिलेला आहे, सुंदर हातपाय दिलेत, एक याचं काहीतरी सार्थक कर गड्या. ज्याला हात नाही त्याला हाताची किंमत विचार, ज्याला पाय नाही त्याला पायाची किंमत विचार, त्याचे दात पडलेत त्याला विचार कस काय आहे, त्याला विचार दाताची किंमत काय, ज्याचे दात पडलेत दादानं. म्हणून माणसाच्या जन्माला हे नरदेह निधान लागले हाती, उत्तम सार उत्तम गती, देव म्हणती ते देवाची होती, तरी काय चित्तीने धरावं भगवंत. हे या शरीराचं एवढं महत्व, या देहाचं एवढं महत्व आहे. मनात आणलं ना आपण, मनात माणसाचा देव होतो दादानो. पण देवाला वाटलं ना आपण माणूस व्हावं, तर देवाला माणूस होता येत नाही, पण माणसाला देव होता येतं दादांनो. एवढी ताकद या नरदेहामध्ये. म्हणून आयुष्य वाया जाऊ देऊ नका. देवाची, धर्माची, देशाची, आपल्या जन्मभूमीची, मातृभूमीची सेवा करा. जन्मदात्या मात्या पित्याची सेवा करा. जीवनाचं सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून नवविध भक्तीच्या नवरात्रा, करुणपोटी मागीन ज्ञानपुत्रा, धरीन सद्भाव अंतरीच्या मित्रा, दंभ संसार सांडीन कुपात्रा. आता साधने झाले मी निसंग, विकल्प नवऱ्याचा टाकियेला संग, काम क्रोध हे झोडियेले मांग, केला मोकळा मार्ग सुरंग गा, आईचा जोगवा मागुनी ठेविला. नाथ महाराज म्हणतात, जन्म मरणाच्या फेऱ्यातून जर मुक्त व्हायचं असेल तर त्या जगदंबेची भक्ती करा. आईचा जोगवा मागून ठेविला, जावणी महाद्वारी नवस भिडला, एका जनार्दनपण देखिला आणि जन्म मरणाचा फेरा चुकला.